गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. पहिला माझा नवस शेंदूर आणि तेलाचा. पहिला माझा नवस शेंदूर आणि तेलाचा. शेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. शेंदूर तेल चढवीन तुला, मनोभावे करीन पूजा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. दुसरा माझा नवस रुई फुल हाराचा. दुसरा माझा नवस रुई फुल हाराचा. रुई फुल हार घालतो गळा, गंध अक्षता लावलाय टिळा. रुई फुल हार घालतोय गळा, गंध अक्षता लावलाय टिळा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस. तिसरा माझा नवस आला शनिवार दिवस. शनिवारी नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला. शनिवारी नमितो तुला, पौर्णिमेला नमितो तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा.
चौथा माझा नवस धूप दीप आरतीचा. कापूर आरती ओवाळीतो तुला, फोडला नारळ प्रसाद पेढा. कापूर आरती ओवाळीतो तुला, फोडला नारळ प्रसाद पेढा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. गावाच्या टोकाला आहे उभा, जागीरपूरची आहे शोभा. बजरंगा धाव पाव नवसाला न आलो शरण तुला. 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 धन्यवाद.